नमस्कार सगळ्यांना आणि राधे राधे. तुमच्या आजच्या सगळ्यांना या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपला आजचा श्लोक आहे, बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोंधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. तर म्हणजे ह्यात ॲक्च्युली जे गर्भात जो त्रास आहे ना तो त्यांनी वर्णन केला आहे की बहु हिंपुटी होई जे मायापोटी, जे मायेपोटी ज्यांना आपल्याला संतान हवी असते किंवा मुलं हवी असतात त्यांना हा संदेश दिला त्यांनी की मुलं जन्माला नका घालू, कारण की त्याच्यात खूप जास्त त्रास आहे. जेव्हा गर्भात 9 महिने ते बाळ असतं, सगळ्यात जास्त यातना आणि पीडा तुम्ही तुमच्या बाळाला ते जेव्हा गर्भात असतं तेव्हा तुम्ही देताय. तर म्हणजे कारण की सगळी ते घाण असते ती, त्या घाणीत ते बाळ असतं, 9 महिने त्याच्यात राहायचं, श्वास घ्यायला धड त्यांना होत नसतो आणि पूर्ण उलटं म्हणजे आता जसं बाळ कसं असतं, खाली डोकं असतं आणि वरती पाय असतं, तर 9 महिने तसं राहणं खूप जास्त डिफिकल्ट असतं आणि सगळीकडे अंधार असतो, खायला प्यायला नीट मिळत नाही, जे काय आई खाणार त्याच्यातून ते काय त्यांना मिळणार 1% 2%, आणि ते सगळ्यात जास्त तुम्ही पीडा आणि यातना तुम्ही त्याला गर्भात देताय. तर बहुहिंपुटे होई जे मायपोटी, नको रे मना यातना तिची मोठी, त्यालाच सगळ्यात जास्त तुम्ही यातना देणार आहात. आणि अधोमुख रे दुःख त्या बाळकासी, तर म्हणजे सगळ्यात जास्त दुःख पण त्याला होणार आहे. म्हणून जेव्हा बाळ जन्माला येण्याच्या आधी जेव्हा 9 महिने होतात ना, तेव्हा देव प्रत्येक बाळाला गर्भात भेटायला जातो आणि तेव्हा ते बाळ विनवणी करत असतं देवाला, कारण की जेव्हा एखादी आत्मा गर्भात असते ना तेव्हा तिला सगळं काही आठवत असतं, आपण कुठून आलोय आता. तर म्हणून जे मूड स्विंग्स होत असतात बघा एका गरोदर स्त्रीला, कारण की ते बाळ जिथून आलेलं आहे, आपल्या गर्भात जी आत्मा आहे तिला सगळं काही जाणवत असतं, जिकडून ती सोडून आली आहे त्या माणसांची काय अवस्था होते, ते किती रडतायत किंवा त्यांच्या आयुष्यात एखादी आनंदाचा प्रसंग आला तर त्याप्रमाणे त्या मातेचे स्वभाव होतो की कधीतरी तिला अचानक इमोशनल वाटायला लागतं, कधी कधी तिला प्रसन्न असल्यासारखं वाटायला लागतं. म्हणून सुरुवातीचे 3 महिने खाल्लेलं काही पचत नाही का, कारण की ते बाळसुद्धा तेव्हा तेवढं दुःखात असतं, ते आपल्या नातेवाईकांना सोडून आलेलं असतं, ते ती आत्मा जी असते ती आपल्या गर्भात. तर म्हणून हे सगळं असं आहे. तर त्यांनी ते सांगितलं आहे की मायेपोटी म्हणून तुम्ही जन्माला घालू नका असं की जर हवं आहे असं म्हणून. तर हा त्याच्यातून आपल्याला संदेश आहे जो घ्यायचा आहे की गर्भात आणि जेव्हा देव भेटायला येतो ना आणि जेव्हा ते आत्मा त्याला म्हणते की मला इथून लवकरात लवकर मुक्त कर, मी इकडे नाही राहू शकत आणि मी बाहेर जसं इथून येईन ना तसं तुझंच नाम घेईन आणि तुझे उपकार कधीच विसरणार नाही की तुझ्यामुळे मी या जगात आलो. अशी प्रत्येक आत्मा देवाला वचन देते आणि आपण बाहेर आल्यावरती आपण सगळं काही विसरून जातो.
ती देवाचीच करणी असते की आपण सगळं काही विसरून जातो, कारण तो सुद्धा आपली परीक्षा घेत असतो ना, की कधी आठवतंय, कधी हा माझं नाव घेतोय, की ह्याला दिवसभरातून 2 मिनटं तरी भेटत आहेत का. आणि ॲक्च्युअलमध्ये ती पालकांची जबाबदारी असते की जेव्हा मूल बोलायला लागतं तेव्हा त्याला थोडंफार शिकवणं, की पहिलं देवाबद्दल थोडीफार माहिती देणं किंवा रात्री झोपताना त्याला त्या कथा सांगणं, म्हणजे मग त्या मुलांना माहिती होईल की देव कोण आहे आणि काय आहे ते असं. तर हा होता आपला आजचा श्लोक आणि त्याचा अर्थ. आणि आपण उद्या अशाच एका श्लोकासह भेटूया. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या परिवाराची पण काळजी घ्या.